श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता शनिवारी आहे ती म्हणजे अनंत चतुर्थी आणि या दिवशी घरामध्ये तुम्हाला काही खास उपाय करायचे आहेत. तर ते उपाय आता पुढीलप्रमाणे आहेत. अनंत चतुर्थी हा भगवान विष्णूंना समर्पित आणि पवित्र असा दिवस आहे. या दिवशी उपवास, पूजन आणि काही खास उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती, आरोग्य, संपत्ती आणि आयुष्य आपले वाढत असते असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, या अनंत चतुर्थीच्या दिवशी काही खास ज्या अशा गोष्टी आहेत त्या तुमच्या घरामध्ये तुम्हाला करायच्या आहेत. अगदी कमी खर्चामध्ये या गोष्टी होऊ शकतात, पण तुम्हाला या दिवशीचं महत्त्व हे माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण अनंत चतुर्थी म्हणजे अनंत म्हणजे युगानुयुग वाढत राहणारी आपलं वृद्धी असेल, आपल्या धनदौलती संपत्ती असेल, धनदौलत असेल किंवा आपलं आयुष्य असेल, हे अनंत पटीने आपलं वाढत राहावं यासाठी आपल्या घरामधील वातावरण आहे जे आपल्याला शुद्ध करायचं असतं, आपलं मन पवित्र करायचं असतं आणि भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची असते. त्यामुळे मित्रांनो, या दिवशी काही खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला घरामध्ये नक्की करायचे आहेत. घरात असे करायचे काही खास उपाय. अनंत सूत्र बांधणे. प्रथम म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून अनंत सूत्र म्हणजेच लाल केशरी रंगाचा जो धागा येतो, चौदा गाठी असतात त्या धाग्याला, त्या बांधून अत्यंत शुभ मानला जातो हा हातामध्ये बांधणं. तुमचे लहान मुलं असतील किंवा ज्याला कोणाला अभ्यासात प्रगती पाहिजे असेल, शिक्षणात प्रगती, कामधंद्यात प्रगती किंवा कोणाला चांगली नोकरी मिळावी यासाठी प्रगती साठी आपण हा धागा आपल्या हातामध्ये बांधायचा असतो. तर अनंत चतुर्थीच्या दिवशी हा धागा हातात बांधणं खूप शुभ असतं. काही लोक वर्षभर हा धागा हातात ठेवतात, पुढच्या अनंत चतुर्थीला हा पाण्यात सोडतात. पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही अगदी एक दिवस तरी ठेवला तरीही चालेल. महिला जे आहेत ते लाल गोंड्याचा धागा येतो तो गळ्यामध्ये बांधतात किंवा आपल्या हातामध्ये बांधतात, पायात वगैरे हा धागा बांधायचा नाही. त्यानंतर पुरुषांनी डाव्या हाताला व स्त्रियांनी उजव्या हाताला हे सूत्र बांधायचं असतं. यामुळे आयुष्यवृद्धी होते, कुटुंबात ऐक्य आणि आपल्या दारिद्र्याचा नाश होतो अशी शास्त्रामध्ये उल्लेख आहे. घरात अनंत नारायणाची पूजा आपल्याला करायची आहे. पाटावर कलश स्थापना करून त्यावर शेषशायनी भगवान विष्णूंची पूजा किंवा मूर्ती ठेवायची आहे. त्यांना शेंदूर, अक्षदा, पुष्प, तुलसीदल अर्पण व्हायला विसरायचं नाही, अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मात्र यथाशक्ती अशी पूजा करायची आहे. भगवानांना शीर, शिरा, गोड खीर नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तर हे अत्यंत शुभ मानलं जात असतं आणि यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढ्या पण जशा पद्धतीने तुम्हाला पूजाही करायची आहे.
अगदीच फक्त भगवान विष्णूंचा घरामध्ये जरी फोटो असेल तरी या दिवशी पुसून साफसुथरा करून गंध, अक्षदा, फुल, नैवेद्य त्यांना दाखवायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला बोलायचं आहे. तुळशीचं पूजन या दिवशी करायला विसरायचं नाही. या दिवशी तुळशीच्या रोपट्याला पाणी घालून त्यामध्ये तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. रात्रीसुद्धा तुपाचा दिवा तुळशी मातेसमोर तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होत असते. या दिवशी दानधर्म करण्याला विशेष असं महत्त्व आहे. ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला अन्नधान्य, कपडे किंवा शक्य असल्यास सोनं चांदी तुम्हाला हे दान करणं उत्तम मानलं जात असतं या दिवशी. यामुळे पुण्यप्राप्ती होत असते आणि घरातील सगळी संकटे हे निघून जात असतात. अनंत व्रत तुम्हाला ऐकायचं आहे. प्रत्येक जे व्रत असतं ते तुम्हाला प्रत्येक आपलं शुभ असतं वाचलेलं आणि त्यातून आपल्याला पूर्ण म्हणजे आपलं पापाचं नाश होत असतं, यासाठी ही व्रतकथा दिलेली असतात मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक जे व्रत असतं, आपले सणसूद असते, त्याची एक कथा असते ठरवलेली, ती आपल्याला नक्कीच वाचायची असते. अनंत व्रतकथा आपल्या घरातील सगळ्यांनी मिळून ऐकल्यास आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि वैभव आपलं वाढत असतं. घरातील वादावाद, तणाव हा कमी होत असतो. सकाळी स्वच्छता व दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. घरातील पूर्ण साफसफाई करून दिवसभर घरामध्ये दिवा तेवत राहील एवढा दिवा आपल्याला प्रज्वलन करायचा आहे या दिवशी. घरात दिवसभर सकारात्मक कशी ऊर्जा निर्माण राहू शकते याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. घरात वादावाद, तंटा असं काही तुम्हाला करायचं नाही. कोणाला अपशब्द वापरायचे नाहीत किंवा कोणाबद्दल वाईट चितायचं सुद्धा नाही. या दिवशी गोडाचा नैवेद्य केलं जातं. विशेष म्हणजे मोदक, शिरा, लाडू आणि पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा काही ठिकाणी केला जात असतो. त्यानंतर पाण्यात पुष्प आणि तुळशी या दिवशी अर्पण करणं म्हणजे नदी, तलाव, विहीर किंवा एखादं तळं असेल तर एखादा नारळ, फुलं, तुळशी जे आहे ते पाण्यामध्ये विसर्जन केल्यानंतर या दिवशी पितृदोषाची शांती मिळते असं आपल्याला शास्त्रामध्ये उल्लेख आहे. तर या दिवशी केलेले उपाय हे मनपूर्वक श्रद्धा आणि भक्तीने केल्यास घरात सुखसमृद्धी, आयुष्यवृद्धी अशा सर्व संकटातून आपलं जे आहे ती मुक्ती मिळत असते मित्रांनो. त्यामुळे असे जे उपाय आहेत ते तुम्हाला या दिवशी करायचे असतात. आणि या दिवशी मुख्य म्हणजे आपल्या घरातील जे देवी देवता आहे त्यांनासुद्धा तुम्हाला गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. अनंत चतुर्थीचाच उल्लेख असतो. अनंत म्हणजे अनंत काळ टिकणारा. त्यामुळे हा उपाय जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी अनंत काळ टिकावी यासाठी करायचे असतात. तर असेच नवनवीन अजून उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.